तर मंडळी बघा, आता आवळ्याचा सीझन हा संपलेला आहे, तरीसुद्धा बाजारामध्ये कुठे कुठे हे आवळे विकत मिळतात. तुमच्याकडे जर अजून आवळ्याचा मुरावळा लागत असेल वर्षभर तर तुम्ही आताही आवळ्याचा मुरावळा करून तो स्टोअर करू शकतात. तर बघा, आता असेच मी आवळे आणले होते बाजारातनं आणि त्या आवळ्याचा मुरावळा मी इथे बनवलेला आहे. तर इथे मी काही साखरेचा उपयोग केलेला नाही आहे, गुळाचा उपयोग केलेला नाही आहे, तरीसुद्धा आपला हा मुरावळा किती छान दिसतोय आणि एकदम सुंदर कलर या मुरावळ्याला आलेला आहे. तर बघा मंडळी, आता इथे मी घेतलेले आहे 1 किलो आवळे. तर बघा, आता हे आवळे मला खूप छान मिळाले होते. आता आपण जेव्हा सीझनमध्ये आवळे घेतो तर ते खूप हिरवे असतात आणि पहा आता इथे असे कोणकोणते लाल पण पडलेले आहे आवळे. आणि असे आवळे जर आपण घेतले तर आपल्याला साखर आणि गूळ याचं प्रमाणसुद्धा कमी लागतं. तर आता हे असे छान आवळे मला मिळाले होते म्हणून मी बाजारातनं 1 किलो आवळे हे आणलेले होते. आणि आता या आवळ्याचा आपण बनवूया मुरावळा. तर अतिशय हेल्दी असा हा मुरावळा होणार आहे आणि शरीराला उपयुक्त, आणि या आवळ्यापासून आपले केससुद्धा गळत नाही आणि आपली जी त्वचा असते तर ती त्वचासुद्धा आपली चांगली राहते. म्हणून आवळ्याचं सेवन हे वर्षभर आपण करायला पाहिजे. तर बघा, आता इथे आपल्याला घ्यायची आहे जाड बुडाची कढई. त्या कढईमध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि पाण्याला आपली उकळी आलेली आहे. तर आता या पाण्यामध्ये आपण हे जे आवळे आहे तर हे आपण उकळून घेणार आहोत. तर बघा, बऱ्याच वेळा आपण ते स्टीम पण करतो. पाण्यात आवळे उकळून घेतल्यामुळे ते छान असे त्यांच्या पाकळ्या पण मोकळ्या होतात आणि त्यांच्यामध्ये जो कडवटपणा असतो आवळ्यामध्ये तर तो सुद्धा कमी होतो. तर बघा, आता हे आवळे मी पूर्ण इथे या पाण्यात टाकून दिलेले आहे आणि आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी हे आवळे इथे उकळून घ्यायचे आहे. तर मंडळी, तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलं होतं की यात मी गूळ किंवा साखर याचा अजिबात उपयोग केलेला नाही आहे. तर आता इथे घ्यायची आपल्याला खडी साखर. तर हिंदीत याला मिश्री म्हणतात आणि मराठी भाषेमध्ये याला खडी साखर म्हणतात. तर ही खडी साखर 2 प्रकारची मिळते, एकदम बारीक तुकडे पण असतात आणि अशी मोठी पण असते. तर आपल्याला केव्हाही उपयोग जर करायचा असेल तिचा तर असे खडे असलेली खडी साखर आणायची. ही खूप छान असते, शरीराला पण चांगली असते आणि थंडावा देते ही शरीराला. म्हणून उन्हाळ्यामध्ये या खडी साखरेचा उपयोग आपण जास्त करायचा. आणि आता मिक्सरमध्ये याची मी बारीक पूड करून घेणार आहे. तर बघा, आता इथे मी बारीक पूड करून घेतलेली आहे खडी साखरेची. तर तुम्हाला जर अशी डायरेक्ट बारीक करायची नसेल खडी साखर तर तुम्ही ती साखर थोडी कुटून घ्या आणि मग मिक्सरमध्ये त्याची बारीक पूड तयार करा. तर बघा, आता हे पूड इथे 1 किलोची मी पूर्ण साखरेची पूड तयार करून घेतलेली आहे आणि आपले आवळेसुद्धा आता इथे उकडून तयार झालेले आहे. तर बघा, आता या आवळ्यांचा कलर बदललेला आहे आणि बरेच आवळे हे असे आतून उरलेले आहे. तर बघा, आता हा जो आवळा आहे तर याची अशी पाकळी मोकळी होते आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे आवळे इथे उकळून घ्यायचे आहे आणि आता हे आवळे गार झाल्यानंतर आपल्याला हे पाण्यातून काढायचे आहे. तर बघा, आता एका चाळणीमध्ये हे पाण्यातून मी काढून घेणार आहे आणि हे गार झाल्यानंतर आपल्याला याचा मुरावळा तयार करायचा आहे.
आता हे आवळे एका चाळणीमध्ये काढून आपण ही जी साखर बारीक केलेली आहे खडी साखर, तर ही याच कढईमध्ये टाकणार आहोत. तर आधी मी आता थोडी खडी साखर टाकेल आणि त्याच्यावरती परत आपले काही जे आवळे आहे तर ते आवळे मी टाकेल. बघा यात असे दोरे निघतात, तर हे दोरे ज्या खडी साखरमध्ये निघतात तर ती खडी साखर अतिशय चांगली. त्याच प्रकारची खडी साखर तुम्ही बाजारातून आणायची तुम्हाला जर खडी साखरेपासून मुरावळा बनायचा असेल तर. तर बघा आता थोडे आवळे मी इथे टाकणार आहे आणि हे आवळे टाकल्यानंतर बाकीची जी साखर राहिलेली आहे तर ती साखरसुद्धा मी वरून या आवळ्याच्या वरती टाकणार आहे. म्हणजे आपल्याला काय होईल, हलवायलासुद्धा इझी जाईल. आणि बघा आता हे आवळे टाकून झाल्यानंतर जी साखर आपली शिल्लक राहिलेली होती तर ती साखर पण आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर बघा मंडळी, आता तुम्हाला जर खडी साखरेपासून हा मुरावळा तयार करायचा नसेल तर तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकतात किंवा आपण जी साखर आपल्या रोजच्या जेवणामध्ये म्हणा चहामध्ये जी वापरतो तर ती साखर वापरली तरी चालेल. आणि बघा आता यात मी 3 ते 4 चमचे पाणी टाकणार आहे. तर पाणी असं हे टाकायचं आहे की आपण ही जी साखर टाकलेली आहे तर हिला एकदम पाणी सुटत नाही, तर ही खालून करपायला लागते, म्हणून तिला थोडं पाणी टाकायचं. आणि हे जे पाणी आपण टाकतो मुरावळ्यामध्ये तर हे पाणी शोषून घेतं. हे पाण्यामुळे आपला मुरावळा अजिबात खराब होत नाही, म्हणून थोडं पाणी यात टाकायलाच पाहिजे. तर बघा आता हे पूर्ण आपल्याला खाली वर असं हलवून घ्यायचं, म्हणजे ही जी साखर आहे तर ही साखर तळाला लागणार नाही आणि ह्या पाण्यापासून त्या साखरेचं पाणी तयार होईल, म्हणून आपल्याला हे खाली वर असं छान असं हलवून घ्यायचं. तर बघा मंडळी, आता आपल्या हे साखरेला असं पाणी सुटलेलं आहे. तर 10 ते 15 मिनिट झालेले आहे मला हे उकळायला. तर बघा आता आपली ही जी क्वांटिटी आहे ही पण कमी झालेली आहे आणि आता आपल्याला कमीत कमी 60 ते 65 मिनटं आपल्याला हा आवळा इथे शिजवून घ्यायचा आहे. कारण बघा आपल्या आवळ्याची क्वांटिटीसुद्धा जास्त आहे, त्यामुळे आपल्याला हा मुरावळा शिजवायला कमीत कमी 60 ते 65 मिनिट हे लागणारच आहे. त्याशिवाय आपला हा मुरावळा चांगला होत नाही. आणि जर हा मुरावळा आपण करतो तेव्हा आपला हा जो पाक आहे हा जर कच्चा राहिला तर आपल्या ह्या मुरावळ्याला बुरशी येते. आणि बघा आता मी तुम्हाला पाकाचं प्रमाणसुद्धा दाखवतो की हे कसं आपल्याला पाक इथे पाहिजे आहे या आपल्या मुरावळ्याचा. तर बघा आता इथे वाटीमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि एकदम गरम असं म्हणून ते आपल्याला बोटावरती धरता येत नाही. तर मंडळी आता इथे आपल्याला 2 तारी पाक बनवायचा आहे. तर बघा आता हाताला असा चिटकतो आहे माझ्या. तर बघा असा 2 तारी पाक पाहिजे आपल्याला. आणि आता वाटीमध्ये मी जो पाक टाकलेला आहे तर तो सुद्धा तुम्हाला दाखवते.
आणि बघा आता या झाऱ्यावरती मी हा पाक घेतलेला आहे आणि आपला शेवटचा जो थेंब आहे तर तो थेंब आपला असा लांबकोळा येतो, म्हणजे आपला हा जो पाक आहे तर हा पाक आपला चांगला तयार होतो. बघा आता हा शेवटचा जो थेंब आहे तर तो एकदम पडत नाही, तो असा लांब तयार होतो. तर ही सुद्धा एक पद्धत आहे पाक आपला तयार झाला आहे का नाही हे बघायची. आणि आता बघा या वाटीमध्ये सुद्धा मी हा पाक टाकलेला होता, तर या वाटीमध्ये हा पाक आपला कसा झाला ते बघूया आपण. तर आता हे वाटी मी इथे दाखवते तुम्हाला. तर या वाटीमध्ये जो पाक आहे तर तो एकदम खाली येत नाही आहे बघा, म्हणजे आपला हा पाक जो आहे तर तो छान तयार झालेला आहे. तर याला म्हणतात दोन तारी पाक. तर आपला हा असा पाक इथे तयार व्हायला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही हा पाक तयार करा इथे. तर बघा मंडळी, आता रात्रभर मी इथे असं झाकून ठेवलेलं होतं हे, आणि पहा आपला पाक जो आहे तर तो खूप घट्ट झालेला आहे आणि या मुरावळ्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर बघा किती सुंदर पाकाचा आपला कलर तयार झालेला आहे. आणि आता हा आवळा पण पहा किती छान या पाकामध्ये मुरलेला आहे. तर मंडळी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता तुम्हाला जर मुरावळा करायचा असेल तर लवकर तुम्ही बाजारामध्ये जा, आवळे आणा घरी आणि असा हेल्दी मुरावळा तुम्ही तयार करा. तर बघा अजून एक टीप तुम्हाला सांगते, हा मुरावळा तयार केल्यानंतर हा काचेच्या बरणीतच ठेवा, प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये ठेवू नका. त्याने काय होतं, आपला हा जो मुरावळा आहे तर त्याला लवकर बुरशी येते, काचेच्या बरणीमध्ये ठेवल्याने लवकर बुरशी येत नाही. तर चला मग भेटूया आपण अशा पुढच्या व्हिडिओमध्ये.